हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर आम्ही चाललो होतो शाळेत, तर आमचा पुढे उद्योग चालू होता.
श्री स्वामी समर्थ.
त्या कंडक्टर काकांनी त्याला दरवाजे उघडायचे लावायचे शिकवलेले आहेत, तर तो ते गेला ना की तेच करत बसतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मग ओरडले मी त्याला एक दिवशी, तेव्हापासून त्याने बंद केलं आहे.
श्री स्वामी समर्थ.
हा सगळ्यात आधीचा शूट केलेला व्हिडिओ आहे, बघू शकताय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर शाळेत जा जाताना बघू शकताय तुम्ही, खूप जास्त प्रमाणात ट्रॉफिक लागलेली होती.
श्री स्वामी समर्थ.
अगदी हळूहळू जातो त्या वाहनापुढे,
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बघू शकताय. खूप जास्त प्रमाणात कधी कधी काय होतं की खूप जास्त गर्दी होते आणि जायला यायला खूप जास्त वेळ जातो प्रवासामध्ये.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर शाळेत व्हिडिओ एवढं अलाउड नाही आहे, पण मुलांना एक
श्री स्वामी समर्थ.
गोष्टी लावून दिलेल्या आहे मी टी व्हीला. तर बघा ना तुम्ही, बाकीचा अभ्यास करताना एवढं मन लावून नाही करणार, पण शाळेत पण कार्टून लावून दिलं आहे म्हटल्यावरती किती आनंदाने बघताय आणि मन लावून बघतायत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अगदी ताई त्यांच्याशी बोलतायत तरीसुद्धा त्यांचं लक्ष नाही आहे त्यांच्यात.
श्री स्वामी समर्थ.
तर इथे म्हातारीची आणि भोपळ्याची गोष्ट चालू होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अगदी मन लावून मस्त लक्ष देऊन बघत होती सगळी.
श्री स्वामी समर्थ.
आणि तीनच जण प्रेझेंट होते, बाकी सगळे ॲबसेंट होते त्या दिवशी.
श्री स्वामी समर्थ.
घरी आल्यानंतर मी बघितलं तर
श्री स्वामी समर्थ.
रेशन आलेलं होतं. खरं तर दिवाळीच्या वेळेस मिळायचं होतं, ते उशिरा मिळालं.
श्री स्वामी समर्थ.
तर आम्हाला साधारण अर्धा किलो रवा,
श्री स्वामी समर्थ.
अर्धाच किलो आहे हा, त्यानंतर अर्धा किलो चणा डाळ,
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अर्धा किलो मैदा,
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर एक किलो साखर आणि एक अर्धा किलो पोहेसुद्धा होते बरं का, पण मी काढताना ते बाजूला ठेवले आणि व्हिडिओमध्ये घेतलेच नाही.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर एक पाम तेलाची पिशवी.
श्री स्वामी समर्थ.
हे फक्त सणवार असेल काही त्याच वेळेस मिळतं. त्यानंतर गहू आणि तांदूळ, क्वालिटी खरंच खूप छान येते.
श्री स्वामी समर्थ.
मी रेग्युलर आधीपासूनच मी रे रेशनचेच तांदूळ वापरते,
श्री स्वामी समर्थ.
बघू शकताय.
गहू गव्हामध्ये थोडीशी घाण असते, स्वच्छ करावे लागतात जास्त. बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर माझं एक कुरिअर पण येणार होतं, तर ते पण मी ओपन करून दाखवणार आहे काय मागवलं मी ते. तर मी यात फेस पॅक मागवलेले होते थोडेसे. थोडेसे म्हणण्यापेक्षा एका कुरिअरमध्ये जवळजवळ दहा प्रकारचे फेस पॅक मिळाले, ते मी तुम्हाला दाखवते.
श्री स्वामी समर्थ.
तर बघू शकता लेमन पील ऑफ पावडर, त्यानंतर मसूर डाळची powder, beetroot powder, ubtan face pack powder, त्याच्यानंतर नीम पावडर, अनार पावडर, सँडलवूड पावडर, मुलतानी माती आणि orange peel powder, aloe vera powder, असे दहा प्रकारच्या पावडर होत्या त्याच्यामध्ये. तर आजचा छोटासा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.